चला पंच, सामना चालू करून घ्या.
तुला घरी जायचं आहे साल्या.
सामन्याला आपण पाहतोय सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा यावेळी आपण जर पाहिलं तर प्रथमतः फलंदाजीच वाट्याला आली आहे JAKHMATA PARHURPADA संघाची आणि अशा वेळी सलामीची जोडी मैदानावरती दाखल होते. स्ट्राईक एंडवरती हर्षल आणि नॉन स्ट्राईक एंडवरती वीरेंद्र ही सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक हाताळण्यासाठी या हंगामामधील तितकाच चांगला अष्टपैलू खेळाडू म्हणून उदयास आलेला साहिल म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतो. दोन्ही चांगले खेळाडू आहे, एका बाजूला अनुभव आहे आणि एका बाजूला आपण जर पाहिलं तर यंग टॅलेंट आपल्याला पाहायला मिळतं. हर्षलकडे तितकासा अनुभव आहे, मोठ्या स्पर्धा खेळण्याचा त्याच्याकडे अनुभव आहे, किंबहुना लेदर क्रिकेट खेळण्याचा अनुभव आहे आणि मग तो आज तो अनुभव त्याने आत्तापर्यंत दोन सामन्यांमध्ये त्याने पणाला लावलाय सुद्धा. पहिल्या मॅचमध्ये 65, दुसऱ्या मॅचमध्ये 44 ते 45 धावा त्याने उभारल्यात आणि अशा वेळी आपण जर पाहिलं तर अव्वल दर्जावरती त्याने आत्ताचं नाव किंबहुना या स्पर्धेमध्ये त्याचं नाव उच्च स्थानावरती नेऊन ठेवलंय. पहिला चेंडू यावेळी हवेत टोकलाय, क्षेत्ररक्षक धावतोय, झेलवरती पोहोचण्याचा प्रयत्न होता परंतु एकच धाव येथे मात्र मिळाली आहे. सरळ बॅटने ठोकायचं होतं या चेंडूला, परंतु आपण जर पाहिलं तर तितकासा चेंडू बॅटवरती आलेला नाही आहे. एकच धाव इथून मात्र मिळेल. फुलटॉस चेंडू होता, फुलटॉस चेंडूवरती फुल टोल वसूल करायचा होता, परंतु आपण जर पाहिलं तर या चेंडूवरती एकच धाव लागते. आता वीरेंद्र यावेळी आपण जर पाहिलं तर स्ट्राईक एंडवरती येतोय वीरू नाईक. यावेळी आपण पाहतो स्ट्राईक एंडवरती आला. षटक क्रमांक पहिलं साहिल यावेळी घेऊन सज्ज झाला असताना यावेळचा चेंडू आपण जर पाहिलं तर चांगल्या टप्प्यावरती टाकलाय. आउटसाईड ऑफ स्टंप टाकल्यानंतर चेंडू आपण पाहतोय यष्टीरक्षकाच्या दिशेने मार्गस्थ होतोय आणि चेंडूचा जर विचार केला तर तिथून निर्धाव सुद्धा आलाय. एकच धाव आतापर्यंत धावफलकावरती लागली आहे. पॉवर प्लेचं हे पहिलं षटक आपण पाहतोय. धावसंख्येकडे जर लक्ष टाकलं तर थोडंसं धावफलक हे थांबलेलं पाहायला मिळतंय. एकच धाव आतापर्यंत आलेली आहे. यावेळचा चेंडू सुद्धा आडवा बॅटने शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु पडल्यानंतर चेंडू आपण पाहतोय सरळ थेट यष्टीरक्षकाच्या दिशेने चाललाय आणि सरळ निर्धाव सुद्धा आला. सलगचे दोन चेंडू आतापर्यंत वीरेंद्रसाठी योग्य टप्प्यावरती टाकलेत. एकदा व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर तदनंतरचे दोन्ही चेंडू किंबहुना पहिले तीन चेंडू पहिल्या षटकातील योग्य टप्प्यावरती आणि योग्य लाईन लेंथवरती हाताळत असताना यावेळी आपण पाहतोय साहिल म्हात्रेला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा तो मात्र चेंडू घेऊन सज्ज झालाय. यावेळचा चेंडू आडवा बॅटने पुल केलाय, परंतु क्षेत्ररक्षक आहे. लगातारच्या तिसऱ्या सामन्यामध्ये त्याच क्षेत्रामध्ये सापडला गेलाय वीरेंद्र नाईक, फलंदाज क्रमांक पहिला बाद.
आतापर्यंत आपण पाहतोय 4 चेंडूंचा खेळ संपला, एक धाव धावफलकावरती लागली, एक फलंदाज बाद झाला वीरेंद्र नाईक, जो तिन्ही सामन्यामध्ये आपण जर पाहिला तर डीप मिडविकेटवरती तिन्ही सामन्यांमध्ये झेल देऊन बाद झालाय. त्यामुळे आता नवीन खेळाडू मैदानावरती दाखल होतोय. यावेळी अक्षय यावेळी फलंदाजीसाठी आलाय. एक धाव जिथे धावफलकावरती लागल्यात. पहिल्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ आणि बाकी पॉवर प्लेचं षटक कशा रीतीने हाताळायचं तर यावेळी आपण जर पाहिलं तर साहिल सांगतोय की या रीतीने हाताळायचं असतं. षटक क्रमांक पहिलं जिथे चालू असताना आतापर्यंत एक धाव धावफलकावरती लागली आहे, एक बाद झालाय फलंदाज. त्यामुळे आता थोडेसे धाबे दणाणले सुद्धा असतील कारण धावा आलेल्या नाही आहेत. यावेळचा चेंडू आडवा बॅटने पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न, परंतु हा प्रयत्न सुद्धा अपयशी ठरलाय. आणखीन एक फलंदाज स्वस्तात तंबूच्या रस्त्याला होईल बाद. प्रयत्न अक्षयने केला परंतु त्या प्रयत्नात त्याला आलेलं हे अपयश. आणि आता आपण जर पाहिलं तर सलगचे दोन्ही फलंदाज बाद झालेत. ओपनिंगला आलेला फलंदाज वीरेंद्र नाईक बाद झाल्यानंतर आपण पाहतोय अक्षय सुद्धा स्वस्तात बाद झालाय. नवीन खेळाडू मैदानावरती दाखल होतोय राज गुंजाळ यावेळी आपण पाहतोय स्ट्राईक एंडवरती सज्ज झालाय. आता मात्र हे बॅटल चांगलं रंगेल. दोन्ही यंग टॅलेंट खेळाडू आहेत, त्यांच्या विरोधात रंगलेलं हे बॅटल सलगच्या तिसऱ्या चेंडूवरती विकेट मिळवण्याची संधी होती, परंतु ही संधी यावेळी आपण पाहतोय गमावली गेली आहे. क्षेत्ररक्षकाची चुकी आणि आता चुकीला माफी नाही आहे. झेल सुटलाय, विकेट हॅट्रिक पाहायला मिळाली असती, परंतु इथून मात्र आपण जर पाहिलं तर या सर्व विकेट हॅट्रिक वरती पाणी सोडण्याचं काम तिथे असलेल्या क्षेत्ररक्षकाने केलंय. परंतु पहिल्या षटकाचा खेळ संपला, एकच धाव धावफलकावरती लागली आहे. फक्त दिशा दाखवली होती या चेंडूवरती, परंतु आपण जर पाहिलं तर त्या चेंडूवरती कोणतीही धाव आलेली नाही आहे. पहिलं षटक संपलंय, एक धाव धावफलकावरती लागले, 2 गडी बाद झालेत. त्यामुळे आता येणाऱ्या दुसऱ्या षटकामध्ये इथून हर्षल कशा रीतीने खेळ करणार, धावा बनवाव्या लागतील त्याला. धावा नाही बनवल्या तर मग या सामन्यापासून मुकावं लागेल, कारण आतापर्यंत आपण जर पाहिलं तर या संघाने चांगला खेळ केलाय. गोलंदाजी करणारा संघ आहे BCC AGARSURE संघ आपण पाहतोय, ज्याने आतापर्यंत या षटकामध्ये किंबहुना या सामन्यापर्यंत पोहोचत असताना लगातारच्या 2 सामन्यामध्ये चांगला खेळ करत असताना तिसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा तितकाच दर्जेदार खेळ केला. अप्रतिम खेळ आपण पाहतोय. दुसऱ्या षटकाला पावलन एंड कडनं गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. अनिरुद्ध सज्ज झाला. अनिरुद्धचा पहिला चेंडू आडवा बॅटने पुल केलाय, क्षेत्ररक्षक आहे, हातात जाईल. Big blow, big wicket. Harshal Patil back to the dugout.
नाही नाही, आता आता तर मात्र पूर्णपणे कठीण परिस्थिती येऊन टाकली आहे पूर्णपणे. आपण जर पाहिलं तर जाखमाता परळपाडा संघासमोर धावा बनवायच्या तर बनवायच्या कोणी, हा मात्र आता प्रश्न नक्की पडेल. इथून आपण जर पाहिलं तर महत्वपूर्ण फलंदाज महत्वपूर्ण सामन्यामध्ये क्वालिफायर राऊंडमध्ये आपण जर पाहिलं तर धारातीर्थी पडलाय. अर्थातच आपण जर पाहिलं तर मोठा फटक्याच्या नादात यावेळी आपण जर आलेलं ते प्रेशर पाहिलं आणि त्याचमुळे की काय आपण जर पाहिलं तर ऐन वेळेला मोठा फटका खेळत असताना क्षेत्ररक्षकाच्या हातात झेल देऊन हर्षल पाटील मात्र मैदानाच्या बाहेर परतलाय. आतापर्यंत धावसंख्येकडे जर लक्ष टाकलं तर 7 चेंडू झालेत आणि एकच धाव धावफलकावरती लागल्यात. 3 फलंदाज बाद झालेत. जमेची बाजू यावेळी BCC AGARSURE संघाची गोलंदाजी ठरली आहे. यावेळी नवीन आलेला खेळाडू शफल होऊन अनऑर्थोडॉक्स पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करत होता, जो की सचिन आलाय. सचिनचा जर विचार केला तर अनेक वेळा तारणहाराप्रमाणे खेळणारा तो सचिन आज मैदानावरती आलाय. मग जिथे संघ संकटात सापडला, एकच धाव धावफलकावरती लागली आहे. दुसऱ्या षटकातील लक्ष टाकलं तर 2 चेंडूंचा खेळ संपलाय. पहिल्या चेंडूवरती विकेट मिळाली आणि विकेट तर कोणाची मिळाली, हर्षल पाटील बबलूची मिळाली आहे. मग सोने पे सुहागा असं सुद्धा म्हटलं जाईल यावेळी BCC AGARSURE संघाकडनं. यावेळचा लोअर फुलटॉस स्ट्रेट बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु 30 यार्ड सर्कल भेदून आपण पाहतोय चेंडू डीपमध्ये चाललाय. एक धाव मिळेल, 2 धावा आता धावफलकावरती येत असताना पाहायला मिळतील. षटक क्रमांक आपण जर पाहिलं तर दुसरं सुद्धा 2.3चा खेळ संपून जात असताना पाहायला मिळतंय. मग आता स्ट्राईक एंडवरती राज गुंजाळ आलाय, ज्याच्या बॅटमधून मागच्या चेंडूवरती त्याला जीवदान मिळालं होतं. आता त्याला संधी जी मिळाली ना त्या संधीचं सोनं करावं लागेल, धावा बनवाव्या लागतील. षटक आपण जर पाहिलं तर दुसरं यावेळी आपण जर पाहतोय 3 चेंडूंचा खेळ मात्र संपतोय. यावेळचा स्ट्रोक आपण पाहतोय हवेत आहे, फसला, आणखीन एक फलंदाज होईल बाद. चाललाय सरळ टंबूच्या रस्त्याला. लगातार 2 चेंडू डॉट होते, परंतु ती चौथ्या चेंडूवरती विकेट मिळाली होती. आता याही षटकामध्ये चौथ्या चेंडूवरती विकेट मिळते, त्यामुळे आपण जर पाहिलं तर सेम इक्वेशन यावेळी दोन्ही गोलंदाजांनी वापरलंय. जिथे आपण जर पाहिलं तर पहिल्या 2 षटकांमध्ये धावा बनवण्याच्या नादात वारंवार फलंदाजींची गलती आपल्याला पाहायला मिळाली आहे. अजूनपर्यंत आपण जर धावफलकाकडे लक्ष टाकलं तर 2च धावा धावफलकावरती लागल्यात आणि तब्बल 4 फलंदाज बाद झाल्यात. साहिल सुर्वे यावेळी आपण पाहतोय फलंदाजीसाठी आला.
साहिल सुर्वेसाठी टाकलेला हा चेंडू यावेळी पायावरती जाऊन आदळतोय, परंतु आपण जर पाहिलं तर जी अपील होती ती मात्र फेटाळली गेली. एकच धाव इथे धावफलकावरती घेतली जाते आणि या एकेरी धावेनंतर संघाची धावसंख्या इथून मात्र पुढे सरकते, जाऊन पोहोचते 3च्या घरात. 3 धावा धावफलकावरती, 5 चेंडूंचा खेळ संपलाय. 2.5चा खेळ यावेळी आपण पाहतोय पूर्ण होतोय आणि धावसंख्येकडे जर पाहिलं तर पूर्णपणे बॅकफुटवरती यावेळी जाखमाता परुळपाडा संघ पाहायला मिळतोय. नमवलंय गोलंदाजीवरती आपण पाहतोय BCC AGARSURE संघाने, धावाच झालेल्या नाहीयेत. ज्या सामन्यामध्ये धावा बनवणं गरजेचं होतं, ज्या सामन्यामध्ये हर्षलची भूमिका महत्त्वपूर्ण होती, ज्या सामन्यामध्ये आपण जर पाहिलं तर राजगुंजाळला खेळपट्टीवरती टिकणं गरजेचं होतं, अशा वेळी आपण जर पाहिलं ना तर वारंवार येणारे फलंदाज तू चल में आया असं उदाहरण देऊन मैदानाच्या बाहेर परतलेत आणि त्यामुळे मैदानावरची ही पूर्णपणे खराब दशा आपण पाहतोय जाखमाता परुळपाडा या संघाची. आता या कठीण परिस्थितीतून काढेल तर काढेल कोण असा सुद्धा प्रश्न नक्की पडला असेल, कारण 2 षटकांचा खेळ संपला आहे, एकची सरासरी लागली आहे दोन्ही षटकांमध्ये आणि दोन्ही षटकांमध्ये 2-2 विकेट्स आल्या, त्यामुळे 2 धावा धावफलकावरती लागल्या, 4 फलंदाज बाद झालेत. विकेट परिस्थिती, इकडे आड आणि तिकडे वीर. आता अशा परिस्थितीमध्ये जाखमाता परुळपाडा संघ सापडलाय. मिडल ऑर्डर यावेळी मैदानावरती खेळते आहे, जिथे आपण पाहतोय साहिल सुर्वे स्ट्राईक एंडवरती असेल, नॉन स्ट्राईक एंडवरती सचिनला पाहायला मिळतंय. गोलंदाजी मार्कवरती आपण जर पाहिलं तर BCC AGARSURE संघाकडनं अर्थातच आपण जर पाहिलं ना तर सार्थक सज्ज झालाय. BCC AGARSURE त्यांच्या नावातच तितकंसं दम आहे, अर्थातच बिंदास क्रिकेट क्लब अगरसुरे असं त्यांचं पूर्ण हे नाव आहे आणि अशा वेळी आपण जर पाहिलं तर बिंदासपणाने मैदानावरती ते खेळतात. आतापर्यंत 2 धावा त्याने खर्च केल्यात. तिसऱ्या षटकाला सुरुवात झाली आहे. पहिला चेंडू आपण जर पाहिलं तर पंचांनी गोलंदाजाला दंडित केले गेलंय, गोलंदाजाला दंडित केले जात आहे आणि सांगितलं जाते की हा चेंडू वाईड आहे. अवांतर स्वरूपाची धाव धावफलकावरती लागते. 3 धावा धावफलकावरती येतात आता, माफ करा 4 धावा धावफलकावरती येतात. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा चांगल्या टप्प्यावरती वाईड आल्यानंतर यावेळी आपण जर पाहिलं तर योग्य टप्प्यावरती टाकला जातोय, त्यामुळे आता कोणताही पर्याय नाही आहे साहिलकडे सुद्धा. या चेंडूला सोडलं जाते, वेळ लेफ्ट केलं होतं परंतु असं विचार केला होता की चेंडूवरती अजून एक वाईट स्वरूपातील धाव येईल, परंतु हा चेंडू निर्धाव निघून झालाय. वाईट आल्यानंतर चांगली गोलंदाजी. यावेळचा स्क्वेअर कट, क्षेत्ररक्षक नाहीये, डीपमध्ये कोणताही प्रोटेक्शन नाहीये, अशा वेळी चेंडू मात्र तिथे फरार होईल. डीप पॉइंट बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय हा.
पाहिलं तर अनेक बाबी किंबहुना पर्यटन स्थळासाठी अलिबागला ओळखलं जातं. आता अलीकडे आपण जर पाहिलं तर आता बैलगाड्यांच्या शर्यतीसाठी सुद्धा अलिबागला ओळखलं जातं. मग अशा वेळी आपण जर पाहिलं तर त्यामध्ये आपण जर एक नवीन नाव सुद्धा आपण जोडूया, किंबहुना अलिबाग प्रीमियर लीगसाठी सुद्धा आता इथून मात्र अलिबागला ओळखलं जाते. अनेक अशा मोठ्या टुर्नामेंट झाल्यात ना अलिबागमध्ये, त्यामुळे आता अजून सुद्धा अलिबागचं नाव मोठ्या पटलावरती जात असताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण जर पाहिलं तर मागच्या चेंडूवरती मैदानाकडे वळूया, जिथे मागच्या चेंडूवरती चौकार आलाय. संघाची धावसंख्या 8 धावा धावफलकावरती लागल्या मागच्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर. यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या लिडिंग एज घेऊन यावेळी चेंडू हवेत, पुनश्च एकदा यष्टीरक्षकाने झेल पकडलाय. 5 मैदान जितेंद्र यावेळी फलंदाजीसाठी आलाय, जितू फलंदाजीसाठी येतोय. इथून आपण जर पाहिलं तर एखाद्या कुठल्या तरी खेळाडूला तारणहाराप्रमाणे भूमिका निभवावी लागेल, धावा बनवाव्या लागतील. जिथे आपण पाहतोय पूर्णपणे संघ अडचणीत सापडला. 8 वरती आतापर्यंत 5 फलंदाज बाद झालेत. यावेळचा चेंडू आउटसाइड ऑफ स्टंप टाकलाय. पंच सांगतायत की हा चेंडू वाईड आहे, अवांतर स्वरूपाची धाव लागेल धावफलकावरती. एक धाव धावेनंतर संघाची धावसंख्या 9 धावा धावफलकावरती येत असताना पाहायला मिळते. 9 ऑन अ स्कोर कार्ड, 9 धावा धावफलकावरती. परंतु इथून अजूनही जे चेंडू शिल्लक आहेत ना तिथून धावा बनवाव्या लागतील. यावेळचा चेंडू अलॉंग the carpet खेळलाय, डीपमध्ये प्रोटेक्शन आहे तैनात. जोपर्यंत चेंडू अडवला जाईल एक धाव मिळेल. डबल फिगरमध्ये आता हे धावफलक जात असताना पाहायला मिळतंय. जिथे आपण जर पाहिलं तर आजच्या दिवसातील काही खालचा अंक सुद्धा आपण पाहिला, जिथे कमीत कमी धावसंख्येचा स्कोर सुद्धा आपण पाहिला होता. परंतु आज आपण जर पाहिलं ना तर BCC AGARSURE हा संघ तितक्याच रफ अँड टफमुळे खेळला या मैदानावरती. यावेळचा चेंडू उलट्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, दुधारी तलवार ज्याला म्हटलं जातं तशा पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न होता, स्विच हिट पद्धतीने. परंतु आपण जर पाहिलं तर हा चेंडू सुद्धा निर्धाव आला. या षटकातील आतापर्यंत जर लक्ष टाकलं तर उर्वरित चेंडूंचा खेळ येणं बाकी असताना धावसंख्या फक्त आणि फक्त 10 वरती स्थिरावली आहे. यावेळचा चेंडू स्ट्रेट बॅटने, क्षेत्ररक्षक तिथे वाईडिश लॉंग ऑफ वरती तैनात आहे. थोडासा वाईड उभा केलं होतं, याच फटक्यासाठी सजवला होता क्षेत्ररक्षकाला तिथे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर षटक क्रमांक तिसऱ्याचा सुद्धा खेळ संपलाय आणि धावसंख्या आपण पाहतोय 11 धावा 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती लागल्यात. 11 धावा धावफलकावरती येत असताना आपण पाहतोय 11 on a score card, loss of 5 wickets. DJ.
Thank you DJ. आपण पाहतोय मागच्या चेंडूवरती आलेला चौकार आणि त्या चौकारानंतर वाढलेली संघाची धावसंख्या 15 धावा धावफलकावरती आपण पाहतोय, 15 ऑन स्कोर कार्ड. अजूनही अशाच फटक्यांची नितांत गरज असेल जाखमाता परहूरपाडा या संघाला, कारण त्यांच्याकडे गोलंदाजी चांगली आहे. समोर आपण जर पाहिलं तर गोलंदाजी चांगली असेल तर तुम्हाला तितक्याशा धावा फायटिंग टोटल कुठेतरी उभी करावी लागेल. डान्सिंग डाऊन the wicket येऊन खेळला गेलेला स्ट्रोक आपण पाहतोय. कव्हर रिजनवरती क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव कंप्लीट झाली आहे, एक धाव कंप्लीट होते. दुसरीचा प्रयत्न जरूर केला होता सचिनने, परंतु तिथे त्याला थांबवलं गेलं. एकेरी धावेवरती इथून मात्र थांबवलं जातं. 16 धावा आता धावफलकावरती लागतात. अंतिम 4 चेंडू याही षटकातील येणं बाकी आहे. एखाद दोन मोठे स्ट्रोक आले तर 20च्या पार धावफलक सुद्धा जाऊ शकतं. यावेळचा चेंडू मारायचा होता, परंतु हाही चेंडू आपण पाहतोय बॅटला आणि फलंदाजाला हुलकावणी देऊन सरळ यष्टीरक्षकाच्या दिशेने मार्गस्थ होतोय. त्यामुळे हा चेंडू सुद्धा इथून मात्र निर्धाव काढलाय गोलंदाजाने. 3 चेंडूंचा खेळ संपतोय. पहिल्या चेंडूवरती चौकार येऊन सुद्धा यावेळचे दोन्ही चेंडू योग्य टप्प्यावरती टाकल्यात. त्यामुळे आता धावा पुनश्च एकदा थांबल्यात. एक सिंगल आल्यानंतर संघाची धावसंख्या 16 धावा धावफलकावरती असताना यावेळचा चेंडू हवेत टोकलाय. क्षेत्ररक्षक आपण पाहतोय चेंडूवरती पोहोचतोय. एक धाव कंप्लीट झाली आहे. थोडंसं बंबल तिथे पाहायला मिळालं. दुसरी धाव सुद्धा तितक्याच वेगाने आपण जर पाहिले तर कंप्लीट केली जाते आहे आणि 2 धावा कंप्लीट झाल्यानंतर संघाची धावसंख्या 18 धावा धावफलकावरती लागत असताना आपण पाहतोय. चौथं षटक चालू आहे. या षटकामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर धावा आलेल्या नाही आहेत. पहिल्या षटकामध्ये 1 होती, दुसऱ्या षटकामध्ये 2 होत्या, तिसऱ्या षटकामध्ये 8. पहिल्या षटकामध्ये 2 विकेट, दुसऱ्या षटकामध्ये 2 विकेट, तिसऱ्या षटकामध्ये आत्तापर्यंत 1 विकेट. यावेळचा चेंडू सुद्धा मारण्याचा प्रयत्न होता, परंतु हा सुद्धा अपयशी ठरलाय हा प्रयत्न. चेंडू आपण पाहतोय यष्टीरक्षकाच्या दस्तान्यामध्ये मार्गस्थ होतोय, डॉट येतोय हा चेंडू. चांगली गोलंदाजी चारही गोलंदाजांनी केली आहे. पॉवर पॅक गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
5 चेंडूंचा खेळ संपला. या षटकामध्ये आपण जर लक्ष टाकलं तर आतापर्यंत 7 धावा इथून मात्र गोलंदाजाने खर्च केल्यात. अंतिम चेंडू येणं बाकी. यावेळचा चेंडू उडलाय जरूर. आपण जर पाहिलं तर चेंडूने उसळी प्राप्त केली होती. उसळी घेत असताना गोलंदाजाच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर तिथे एक धाव खर्च केली. 4 षटकांचा खेळ संपला. 4 षटकांच्या अखेरीस धावसंख्येकडे जर लक्ष टाकलं तर 19 धावा धावफलकावरती लागल्यात आणि 20 धावसंख्येचं एक छोटंसं आव्हान यावेळी आपण पाहतोय BCC AGARSURE संघासमोर इथून मात्र उभं केलंय. या आता 20 धावा दुसऱ्या सत्रामध्ये बनवल्या जातील का हा सुद्धा थोडासा प्रश्न पडला असेल, कारण 20च धावा बनवायच्या आहेत. 4 षटकं आहेत. 4 षटकांमध्ये 20, एखाद मोठा स्ट्रोक आला तर ते सुद्धा तितक्या सहजतेने BCC AGARSURE बनवू शकतो, कारण त्यांच्याकडे सुद्धा तितकी चांगली फलंदाजी आहे. साहिल आहे, त्यानंतर आपण पाहतोय ज्याने दुसरं षटक हाताळलं होतं अनिरुद्ध सुद्धा आहे, किंबहुना विवेक सुद्धा आहे. असे चांगले खेळाडू त्यांच्याकडे आहेत आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर कोणतीही कठीण परिस्थिती येणार नाही आहे. 20 धावा बनवत असताना 24 चेंडू जिथे शिल्लक आहेत, एक्स्ट्राच्या स्वरूपातील 4 चेंडू आहेत, अर्थात 24 चेंडू 4 षटका आणि 20 धावा यावेळी बनवायच्या आहेत. आजच्या रजनीतील हा शेवटचा सामना जो जिंकेल तो सुपर 5 मध्ये क्वालिफाय करेल. परंतु इथून कोणता संघ असेल?
सुपर 4 की सुपर 5?
तू दाखव, मी चाललो तिकडं.
पॅन्टीची अवस्था बघ काय झाली. आणली हो, फक्त एवढीशी कट होती त्या पॅन्टीला, त्यांनी वडली अशी खाली.
कोण कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
हल्दी डान्स.
माईक बंद कर, माईक बंद कर, माईक बंद कर, बंद कर, माईक बंद कर. यश काय पण बोलतो
आता बघ माझ्या.
ते तोडला असता तो हल्दीला.
ए काय आई जाऊ. कुठली आहे?
हल्दी ना.
विराजची हल्दी आहे. विराज माहिती ना आपला, टेनिस क्रिकेटवरती असतो तो विराज म्हणून, त्याच्या हल्दी आहे.
विराज कोण? हा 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 हा. आई
आणि तो
हा बाबा मंथन बघ कपडे धुवत होता हो.
फुल ना सगळे ऍक्शन
ए बा, आता रिएक्शन बघ, रिएक्शन बघ आता.
कपडे दिले म्हणून.
जर मंथन कुठे गेला?
मंथन गेला काय?
ज्ञानोबा ज्ञानोबा दाखवते, ज्ञानोबा ज्ञानोबा अजून दाखवते हल्दी.
आदेश रोडे डीजे,
आदेश डीजेवाला
आधीच आपला हो, तो पण फुल नाचते,
प्रज्वल मल्हार डीजे.
फुलच आरतो नाही, तो आलता वाजवायला आलता, नंतर पिला.
तो पण तिथलाच आहे. वाज वाज हो
नंतर काय झालं माहितीये, कचऱ्याची गोणी होती, बाटल्या बिटल्या टाकलेल्या सगळ्या.
भजन दाखव, ज्ञानोबा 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 दाखव, ते दाखव ज्ञानोबा बसलेत बघ.
ज्ञानोबा ज्ञानोबा कुठे गेला? ज्ञानोबा ज्ञानोबा
बघितलं.
बोल कर तू तिथून कर दोन्ही एंड. अरे मर.
विराजला पण इथं बसवला.
तो प्रसाद आहे ना? बघितलं ते व्हिडिओ, त्या जैनी पण टाकलाय.
हल्दी म्हणजे बेकार गाजर.
सामन्याला सुरुवात झाली आहे. 24 चेंडू 20 धावसंख्येची गरज आहे. पहिल्या चेंडूवरती यावेळी कल्पकतेने खेळला गेलेला स्ट्रोक जाईल सरळ डीप फाईन लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर, डीप फाईन लेगला चिरत येतोय हा welcome 4. सुहागा असंच त्यांच्या सुद्धा माध्यमातून म्हटलं जाईल आणि त्याच रीतीने तो मैदानावरती खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. कारण लगातारच्या 2 चेंडूंवरती 2 चौकार आलेत. मागच्या चेंडूवरती एकही धाव घेण्याचा प्रयत्न नव्हता. पुन्हा एकदा नवीन चेंडू यावेळी इथून मात्र आणखीन एक चांगला स्ट्रोक, अजून एक आपण पाहतोय अफलातून स्ट्रोक खेळला जातोय, आउट ऑफ the park षटकार. सहज रीतीने इथून मात्र कंप्लीट झाली आहे. 2 धावा मिळतात आणि दुहेरी नंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती 16. विजयासाठी आपण जर लक्ष टाकलं तर 4 धावसंख्येची आणखी गरज आहे.
चौकार येणार आहे आणि
अंतिम चेंडू येणं बाकी.
आला पण चौकार.
यावेळचा चेंडू निर्धाव आलाय. पहिल्या षटकामध्ये सामना फिनिश करण्याच्या हेतूने यावेळी अनिरुद्ध मैदानावरती खेळत होता. 16 धावा आतापर्यंत धावफलकावरती आल्यात. अनिरुद्धचा जर विचार केला तर त्याने 6 चेंडू फेस केलेत आणि आतापर्यंत धावसंख्येचा जर विचार केला तर 16 धावा त्याच्या बॅटमधून आल्यात. त्यामुळे आता येणारे 18 चेंडू बाकी, विजयासाठी 4ची गरज आहे आणि इथून जिंकेल.
हे सुपर फाय ना?
तो संघ सुपर 5 मध्ये क्वालिफाय करेल. एक संघ तर आतापर्यंत सुपर 5 मध्ये गेलाय, माऊ 11 एकविरा थळ. दोन सामने आतापर्यंत गावदेवी मापगाव संघाने जिंकलेत. आजच्या दिवसामध्ये दोन सामने आपण जर पाहिलं तर जोगेश्वरी माता आवाज संघाने जिंकलेत. त्यामुळे इथून जो जिंकेल तो सरळ सुपर 5 मध्ये जाईल. परंतु आपण जर पाहिलं तर पूर्णपणे दरवाजे उघडले त्यावेळी BCC AGARSURE संघाचे. यावेळचा फुलटॉस, परंतु यष्ट्यांना मात्र उद्ध्वस्त करणारा साहिल मात्रेला परतावं लागेल. डीजे thank you, धन्यवाद डीजे. आपण पाहिलं तर शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, आडवा बॅटने खेळण्याच्या प्रयत्नात बोल्ड स्वरूपात यावेळी आपण पाहतोय साहिल मात्रे बाद झाला. नवीन खेळाडू मैदानावरती दाखल होतोय. यावेळचा चेंडू स्क्वेअर कट केला जातोय. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. जोपर्यंत चेंडूवरती पोहोचेल तद्वरती एक सिंगल मिळेल. आता आपण जर पाहिलं तर अनिरुद्ध यावेळी स्ट्राईक एंडवरती येतोय. षटकातील उर्वरित चेंडूंचा खेळ अजूनही येणं बाकी असताना 17 धावा धावफलकावरती लागल्यात. 17 ऑन स्कोर कार्ड. उलट्या हाताने.